गुरुगडा मला काही काम देत नाही कोणी गावामध्ये, सारे हटहट करून राहिले लोक, तोंडावर बोलून राहिले बा. माहिले का माझ्याने एक चुकी झाली फक्त लेका, कोणी माफ करायला तयार नाही बा मला. नाही कसं गड्या पश्चाताप काही करू नको, चुका ह्या माणसाच्यानंच होत असतात ना. पण आता कसं या लोकांच्या लक्षात नाही येऊन राहील त्या गोष्टी, जाऊ दे, त्याचा विचार करू नको तू. नाही ना गड्या, मी गद्दार आहो ना, मीच गद्दार आहो, खरं सांगतो मी. लोक म्हणून राहिले ना तेच बरोबर आहे. हा मी ना हा शांताराम भाऊ मले सुखादुखात साथ दिले ना, मी त्या माणसाला सोडलं ना. हा त्या माणसाला गांडीला लात मारली, त्या माणसाचं उभं काम सोडलं आणि पाटल्या कामाला गेलो. आणि तरी बी मले पैशाची लालच लागली ना, कोणी शंभर दे कोणी दोनशे दे, ट्रॅक्टरवर इमानदारी ऐकली ना म्या. माझं झालं गावात, मग कोण उभं करणार आहे मला सांग ना तू. म्हण्या तुझे कसं झालं माहिती आहे का, पैसा आल्यावर उंदरासारखी गत झाली. उंदराला वाटते या नाही चिंदी घालू की त्या नाही घालू. हा तुया माझे आले भाऊ, मग तू हो शांताराम भाऊले सोडलं, आणि सोडलं तर सोडलं, हा ठीक आहे बा सोडलं तर. अरे त्या ट्रॅक्टरवर तू हे नाही करायला पाहिजे होतं, पैसे नव्हते घ्या लागत ना लोकांजवळून, अरे लोफूट कामा गेले ना तू ना, म्हणून तू लोकांच्या मस्तकात बसला. लोक माझं आणू आणू देत नाही बे. घे बाण्या शंभर घे आणि एवढा हाणून दे, दोनशे घे एवढा हाणून दे, पाटलाला सांगतो नको. आता मला लालूच लागली ना आता काय करू, पैशा पुढे जाता नाही येत. हा आता मला होऊन राहिलं ना, आता आता त्याचे परिणाम मला जाणून राहिले. मी नाही ट्रॅक्टर चालवत काय? हा मी चालवतो ना ट्रॅक्टर, पण मी इमानदारीने ऐकली ना. त्या शांताराम भोल्या ट्रॅक्टरची चाबी अजूनही मा कंबरले. तो माणूस मला एक दिवस चाबी नाही मागत, त्या माणसा ट्रॅक्टर असल्या. हा लोकही सांगते तू झाबरू पहा आणि तुम्ही पहा, एवढा विश्वास आहे त्या माणसाचा. हा आणि तू नाही काय विश्वास अर्थ हरवली ना. गड्या आता माझ्यानं घोरच झाला आणि तो आता जाऊ दे आता. जाऊ दे बा, आता मला कोणी कामाला नाही ठेवत, नाही ठेवू दे बाबा, चाललो मी घरी चाललो बा, चाल पाहतो बा दुसरं काहीतरी. हा काही नादी नाही लागत बा मी या लोकांच्या, कोणी ठेवून नाही राहिलं मला कामाले. चाल एका ठिकाण चाल, एक ठिकाण राहिलं ना आपलं, तटी जाऊ आपण, ते काय म्हणतात काय नाही पाहू आपण, चालतो फक्त. चाल बा आता तू एवढं म्हणून राहिला, चाल बा त्या मागं येत मागं मागं येत तुम्ही, पण मला माहित आहे तटी अपमानच होणार आहे आपला, तटी ठेवते नाही ते आपल्याला कामाले. तू चालत सही, तटलोक तर चाल तू. हा चाल चाल बा चाल. बाबा तू भाने आलता
अवघड आलता गड्या तो माझं.
ठेवलं काय त्याला कामा गिमाले, त्या त्या भामट्याला ठेवायचं नाही बरं कामाले. हा गद्दार आहे तो.
का पागल कुत्र्यान चावलं का बाबू? हा मला तू सांगून राहिला तर मी का ठेवणार आवा द्याले लुच्च्याले? हा मी कामा फामाला नाही ठेवलं द्याले, हरामखोराले त्याला म्या काढून द्याले.
तेच म्हटलं बा ठेवलं का तुम्ही कामाले, तो कसं इमोशनल ब्लॅकमेल करते ना, तास माणसाला पाणी येते बाबा. हा भावनेच्या भरात ठेवलंच का बा त्याला कामाले. तो म्हणजे माझी बायको उपाशी आहे, माझ्या घरी खायला नाही प्यायला नाही असं करते ना तो नाटकं.
अरे बाबू मला सारं समजते ना, मी काय शंभळाव काय? अरे असे नाटक खोरे तर लय चार तुम्ही. काय मुन्शीराम भाऊ, भाणे आलता तुमच्याकडे? हो गड्या आलता गड्या पाटील.
तुमच्या घरी बी आलता का तो?
हो हो आलता बाबा माझो बी तो. त्या झाबऱ्या आनंद द्याले कामाला ठेवा म्हणे पाटील. हे मी ठेवणार आहे त्याला कामाला फामाला दिला म्या काढून. त्या झाबऱ्याला जरशी अक्कल नाही, कोणाला आणा आणि कोणाला नाही. तर असा दलिंदर माणूस आणावं काय? हा दुसरा कोणी आणलं असतं चाललं असतं का? आतलं ठेवलं असतं, शिवल्या असता तर शिवल्याला ठेवलं असतं म्या, पण हा यायला नव्हतं ठेवत रे बा मी. झाबरे बी तास पगयते ना हो, त्यानं एखाद्या दोन सांगितले असतील त्याले, याले बापा तास पाणी येते झाबरेले, चाल चाल गड्या मी देतो ठेवून ठेवून तुले कामाले, मी देतो गड्या तुला ठेवून कामाले, असं काम आहे त्या झाबऱ्याचं. त्याला माहित नाही का शांताराम बरोबर काय केलं तर, तुमच्या बरोबर काय केलं तर, तुमचं ट्रॅक्टर जप्त होतं की नाही, हा कोणापायी होतं, याच्या पायीच होतं की नाही, भाण्यापायी, हा मग याला समजत नाही का कोण्या माणसाला नाही आणि कोणाला नाही तर. झाबऱ्याला सारं माहीत आहे ना हो, पण तो लढला पडला असेल त्याचो मावाडग्यातही जो लढे, पण म्या काही ऐकलं नाही बा. म्या म्हटलं जाय लवकर उठून निघ, काढून दिला म्या त्याला डायरेक्ट.
पाटील या भाण्याला आहे की नाही गावात कोण उभंच नाही गेलं पाहिजे, कामाला कोणच नाही ठेवलं पाहिजे. हा ज्याच्या लक्षात त्यावेळेस येईन, कोणासोबत गद्दारी करा आणि कोणासोबत नाही करा. आज
त्याला कोणीच नाही उभं करणार गावात, तुला सांगतो मी मारती कोणीच नाही करणार. सरपंचाने काढून दिला, आता शांताराम भाऊने काढून दिला, आणि आता मुन्शीराम भाऊने काढून दिला, आता कोण आहे गावात दुसरं? हा आणि माझं तर आला तर बस मी ना तर त्याला पिटायलाच लावलं. मग तर ठेवणार नव्हतो बा त्याला उच्चारे, काय करता बापा, कधी दगा देईन तर काय सांगता येत, त्याचा भरोसा नाही त्या पोऱ्याचा.
तो आता पाटील ते देवीदास भाऊचं पाहिजा बरं. हो त्या देवीदास भाऊले बोलतो पाणी येते बाबा, लाईन नाही तर कुठे कामाला त्याले.
भाऊले फोन केलता म्या, त्याला सांगितलं की भाने येऊन राहायला पाहिजा बुवा काय आहे तर, हा कसं यानं कसं आमच्या बरोबर गद्दारी करे तर कसं याला कामा फामाला ठेवू नका तुम्ही, सांगितलं म्या. बरं केलं पाटील तू ना हे बरं लावला तू देत असले फोन, त्या सायाले भाण्याले कोण गावात कामाला ठेवते तर पाऊस ना आता. हं? हरामखोर कसे नाटकं करते गावात, कशी भांडणं लावते, तर कशी लुच्चीगिरी करते आणि कसं इमोशनल ब्लॅकमेल करते लोकायले, तर पाऊस ना आता. मुन्शीराम भाऊ तुम्ही काही टेन्शनच घेऊ नका, बरोबर कार्यक्रम करायला त्याचा आता बंद्या गावात माजून करायला त्याचं कोणीच ठेवत नाही त्याला, कामाला नाही धामाला नाही आता.
चालान चालान झाबरून तो कुकडे कुकडे फिरून राहिले पाहू नका आता आता.
चाल गड्या चाल बरं मारती पाहू बरं उकड्यात सायाचे बसेल तर ही. हो गड्या हो, जा बरं लवकर, हा पा काय करून राहिले तर. हो हो मुन्शीराम भाऊ आता समजीन भाण्याला कसं असते तर इमानदारी आणि बेमानी तर.
आता ऐक तू सकाळी काय काय कामं करायला लागतात तर कसं आपल्या कसं नियोजनबद्ध काम असते बरं, आपल्याला तो असा हेंबाळेपणा चालत नाही. बरोबर बापा शांताराम भाऊ सांगा तुम्ही कसं करायला लागते, कोणतं कोणतं काम आहे सकाळी तर. सकाळी येता बरोबर शेण काढणे, शेण काढल्या लगेच मसाला धुणे, पाणी पाजणे, लगेच पाहून घेणे, दूध काढणे, दूध काढल्यानंतर त्याला चारा टाकणे आणि मेवण टाकणे, त्याच्यानंतर लगेच आपलं गाडा जोत्याचं वावरात जायचं, मसाल्यासाठी हिरवा चारा घेऊन यायचा. ते झालं की लगेच डबल पाणी पाजायचं, मसाला धुवून काढणे, बांध बांधणे, लगेच तो हिरवा चारा आणि आणलेला असते तो लगेच टाकून देणे. बरं अजून मग अजून काय? अकरा वाजता खाली झाला की अकरा वाजता घरी जायचं, मस्त अंग तोंड धुवायचं, जेवण खावण करायचं, एक घंटा आराम करायचा. एक वाजलं एक वाजता डबल यायचं, डबल कुटार गिटार टाकटूक करायचं मस्त आपलं, लगेच अलप लावून द्यायचा, पाण्यात भिजून भाजो करून द्यायचा आणि लगेच गाड्या धुतले की वावरात. मी हिरवा चारासाठी कापून ठेवतो, गाड्या टाकल्या घरी. संध्याकाळी यायचं, मसाला पाहायला दूध घेऊन जायचं आपल्या डेअरीवर. बरोबर शांताराम, काहीच वांधा नाही, हे बंदे कामं होतील तुमची, टेन्शन ना घेऊ. शांताराम भाऊ आणि भाण्याला काल आणलं बा आता सोबत. बा अ झाबरू, या गड्याला काल आणलं तुम्ही सोबत? हा त्याला मावाड्यात एंट्री नाही की हा मला सोडून जायला आहे ना, तू ना काल आणलं याले. शांताराम भाऊ अडचणीत आहे राजा तो, काय तुम्ही राजा हटहट करून राहिले हो त्याले, येता बरोबरच म्हणता मावाडग्यात काल आणलं. अरे झाबरू, हे भल्याची दुनिया नाही गड्या, आपण भलं करायला जातो पण लोक आपल्या मानगुटीवर बसतात ना. आपण लय लोकांचं भलं करायला प्रयत्न केला पण लोकांनी आपल्याच गांडीवर लाथा मारल्या आणि भाऊ उभं काम सोडून गेले ना. हा हा दोन पैसे शिल्लक भेटले तर ते बी सांगून नाही गेले, चोरून लपून गेले. हा मी बसलो भामट्यासारखा गावात पाय, का गडी कुठे गेला, गडी कुठे गेला, मग माहित पडलं बापा गडी तर ट्रॅक्टरवर गेला. हा काय करता रे अशा लुच्च्या लोकांचं, सांग ना तुम्हाला झाबरू. शांताराम भाऊ राजा तुम्ही असं म्हणून राहिले का राजा? नाही रे भाऊ, ते दानपुन करणं मी ना कसं बंद केलं ते ते मी आता लोकांच्या फंदात पडत नाही भाऊ, मा कामाचे काम असते आता, कसं लोक माहीत मारतात मला, ते काही सांगू नको त्याचं कीर्तन, मला माहित आहे तुला अडचणीत आहे आणि फडचणीत आहे. लोक अडचणीत असले की शांताराम दिसते आणि अडचण दूर झाली की मग मागांडीवर लाथा मारतात ते. कसं असे बोगस लोक पाहिजे, दगा देणारे धोका देणारे लोक मला चालत नाही. शांताराम भाऊ आता नाही करत ना तो तसं, झाली त्याची चुकी राजा, काय राजा माणसं आहे तुम्ही बी. काय झाबरू तू काय म्हणून राहिला गड्या, ह हा करत नाही म्हणून. अरे मी पाटला याडी चांगला चालू होतो बा, इमानदारीने काम करून मी पाटला घरी, पण यानं तो टियून बी बोटा घातले ना रे बाबा, मला काढून टाकलं ना माझ्या पाटलानं, सांग ना तू. हा ऐक ऐक पुरा ठीक आहे हा, याच्या पोटावर पाय दिला या झुंबरच्या यानं, आणि काय करते रे अशा लोकांचं? हा आपण वाचवायला जा आणि हे आपल्याच गच्चीवर पाय देतात. असे लुच्चे लोक तू आणत नको तू आळ्या फाळ्या आपल्या अजिबात नाही आले पाहिजे. चाल दे यायला काढून दे लवकर चटकन. झाबरू तुला आणलं म्हणून मी ऐकून राहिलो एवढं एवढं लागा मी बापाजी नाही ऐकली रे बा. हा किती बोलून राहिला हा माणूस, किती बोलून राहिला, किती ठसन घालून राहिला मा. चुकी तू न करायला आणि मग आता ऐका लागेल ना. बे टप्पर मी नाही ऐकत. हा शांत्यान फॅन्त्या घाललो काही पाहिजे नाही रे तुझे काम, मोठा होबाशी करून राहिला तुले का निकय. हा कोणाला ठसन घालून राहिला बे तू? हा आला लेका सांगत मला टिपरे.
पारे पारे झाबऱ्या माझ लागी ह्या. हा आणले उरावर मा बसाले, हा मा आडग्यात आणले. हा कल्या का तुले माणसं नाही ओळखतात का झाबऱ्या अजून कशा आहेत तर. ए बापा कसा बोलून आला रे बा भाण्याले का. हा लेका मी लेका तुझ्यासाठी जीव तोडून राहिला का तू अरे काय राहिला बा डायरेक्ट. ठेवली गाडी सकाळी. हा मी काही बोललो होतो काय? मग लावली मग. हा बिना वस्त्राची हजामत. मग मी कधलो काय भाऊ? हा मी ऐकलं तर ऐकलं भाऊ, आता मा पारा गरम झाला भाऊ. हा काही ऐकत नाही मी कोणाचं, कोणा काय दोन पाच खायला नाहीत नाही, मी काही दबेल नाही, उपाशी राहीन पण मी याच्या दारे नाही आहे. मुत ते शेंडीत, तू शेंडीत मुत. घे रे ऐकून घे रे, हो झाबऱ्या घे ऐकून घे दाबून. शांताराम भाऊ मला माहित नव्हतं राजा एवढा हे आहे म्हणून हा लुच्चा आहे. अजून काय पाहिलं बा, हा लय हरामी आहे बा, त्या कंदील बुड्या लय सातफट पुढे हा तो कंदील बुड्या चांगला आहे याच्यापेक्षा. झाबरू अशा लुच्च्या लोक नांदी लागू नाही बाबा. पाय ना आता काय बोलला तो तर. हा जरासा तरी संयम आहे का त्याच्यात? पाय ना भाषा काय वापरते तो, कसं काय त्याला कामाला ठेवशील तू सांग मला. तो धोका कधी नाही देणार. हा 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 सुरी खोपसणार आहे पाठीत. लो बा शांताराम भाऊ आता नाही पडणार बा मी कोणा म्हणतात मुच राजा कान धरला हो मी ना. बापा मला वाटलं लय चांगला आहे गडी, एखादा अडचणीत आहे, बायको आहे एखादा उपाशी आहे, हा काम भेटलं तर कधी कसंही भलं होईन याचं, पण हा कोणाला ऐकीचा आहे हो बापा. काही विचार करू नको त्याचा, दे सोडून द्यायला कुत्रं म्हणून. आता आपले कामं कर, कर ट्रॅक्टर विक्टर सुरू कर, पुसपास कर आणि पेरणी यंत्र लाग आणि पेरायला जा. शांताराम भाऊ जातो बापा जातो.
Shivlal काही काम घेऊन तर पाय रे बा आले का. हां लय वांदे येऊन राहिले का, किराण्याले पैसे सापडून नाही राहिले रे बा. कसं घर चालावले का पुरवले का, टेन्शनच आलं रे बा मले.
थांब थांब माऊली, तू काही टेन्शन घेऊ नको, काय ना काही जुगाड लावतो मी आता.
लवकर लावा काय जुगाड लावतं तर. कसं मा घरी माय बायको कणकण करून राहील नाही काय.
काय गळा Shivlal तो टी बसला बा, मी तुला बंद का थांबवलेले
थांबून राहिला रे बा मला तू.
बा. बा खबर आणली ना मी तुझ्यासाठी, खबर आणली ना.
काय खबर आणली बाबा बबन्यातून रे?
अरे बापा तो भान्या वाडग्यात आलता पाटलाच्या. हा मला काम द्या म्हणे पाटील. पाटलानं त्याला असा हुसकावून लावला की नाही, पुरा शादुलान गिदुलान दिला काढून वाडग्याचं बाई.
बरं बरं, मग पाटलानं काढून दिलं, त्यानं काय केलं रे बा?
काहीच नाही गेलं त्या भान्यानं, बेसरामासारखी मान खाली घातली आणि चालला गेला.
तू काय करून राहिला त्याचा पाटला वाळग्या?
ते बापा मी पाटला घरी कामाला लागलो ना रे बा, मला अडचण आली बा, घरी किराण्याची सोय नव्हती. म्हटलं मग आता काय ना काही टामटूम काम बा बा. मग आता पाटला ट्रॅक्टरवर लागलो बा मी. हा भिजवाय भिजवाय टाकायला, खतमत टाकायला मागं मागं.
बे नको सांगून बे, त्या भाण्यात सांग ना बे, भाण्याची स्टोरी सांग काय आहे.
बापा Shivlal तो भाण्या लयच परेशान आहे रे बापा, त्याच्या घरी खायला अनाज नाही आहे. हा त्या बायकोनं काल घाटा वरला आणि तो खाल्ला, काही बेकार परिस्थिती होईल आहे त्याची, लढो की पडू होईल आहे तो आता. तो आता कोणतंही काम करते, त्या ते काही दिलं तर करते तो.
Shivlal, या संधीचं सोनं करायला पुरते गड्या आपल्याला चानस यायला बरं. हा आता कसं म्हणायला पाहिजे काम हाती काही ना काही काम दे गड्या तू. कसं आपल्याला वरची मला भेटली पाहिजे असं काम थांबलतो आता काहीतरी.
<laughs> आपल्याला माणूस असतं पाहिजे ना रे, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपल्याला गोळी चालवणं आहे ना. बरा सापडला आता भाण्या, याच्या मजबुरीचा आपण फायदा घेऊ आता. पाहतो आता कसा लाईनवर लावतो मी पोऱ्याचा. हा बरोबर दोन नंबरच्या धंद्यात टाकतो ना रे आता, पाहतो आता.
Shivlal कसं मा हिसा ठेवतो बा त्याच्या, नाही तर मग कसं माऊलीन तू वरची वरची मला खाशी न बस, मला काही नाही. हा जायला तो कामाले, असं नको करतो बा.
का बे आज लोक तरी तुम्हाला सोडून खाल्लं काय म्या, सांगा ना तुम्ही. या तुम्हाला लोक सोबत घेऊनच खाल्लं ना म्या. रुपया आला तर चार चाराने वाटून घेतले आपण. काय गड्या माणसं आहे गड हो तुम्ही. हा
म्हणा तुनं तर काही आम्हाला सोडून खाल्लं नाही, पण पाहणं तो भाण्या कुठे आहे तर मग पण का त्याच्याबरोबर तो झाबऱ्या बी आहे ना रे बा. हा कसं काय करसान मग, कसं काय त्याला पटसान भाण्याले.
गोळ्या तो झाबऱ्या आहे तो लयच इमानदार आहे बा, याला काही करू देणार नाही तो. आपलं पत्तं उलट वळीन सायाचं. आपल्याला कसं भाण्या एकटा पकडा लागेन आपल्याला आणि त्याच्या मजबुरीचा फायदा घ्यायला लागेल.
पहिले पाहू आपण मोसम कसा काय काय नाही तर. हा भाण्यासोबत कोण आहे काय आहे. भाण्या जर एकटा असला तर मग त्याचा विषय काढायचा, नाही तर मग आपली चुपचाप वापस रिटर्न मागच्या पायानं घरी.
बरोबर बा, तू म्हणून राहिला तसं.
Shivlal कसं करेक्ट कार्यक्रम झाला पाहिजे बरं. आता हे संधी येलाय, संधीचं सोनं करणं आहे आपल्याला. आता कसं बकरा हाती सापडेला पुरा म्हणजे खलासच हलालच करणं आहे आपल्याला तो.
अरे चला फक्त तुम्ही पहा तुम्ही कसा शिशीत उतरू तुम्ही इथं ते कसं त्याला कामाची गरज आहे ना आपल्याला माणसाची. चाल तू आता चाल, बरोबर बजेट बसवतो मी.
मी येत नाही रे बा Shivlal, माऊलीन तू जाय. असं पाटलाला जर माहीत पडलं की नाही साया पाटील मा गांडीला लाता मारीन ना. कसं मला तडसा बी कसं फालकं मारणं आहे ना.
बरं तू काही येऊ नको, आम्ही दोघं जण जातो. चाल रे बा माऊली चाल.
हम्म, काय करू मी आता, मला गावात कोणी काम नाही देऊन राहिलं, धाम नाही देऊन राहिलं. सारे लोक म्हणतात गद्दार गद्दार बोले. शांतानं तर मला कुठलंच नाही ठेवलं, पुरी काढली माय खरडपट्टी त्यानं माजर चोदानं. हा आता परीचं कसं होईल, तिला काय नाही मी खायले. लग्न करून पस्ता येऊन राहिलं मला तर आता. फालतू केलं मी लग्न, Love मॅरेज Love मॅरेज मोठं उतू आलता ना तू बाबू. हा कमी वयात घेतलं झमकून. आता घे आता घोंगडं गायात अटकलं, आता काम केल्याचे पर्याय नाही, बापाने दिलं घराबाहेर काढून. हा आता लोक तुला हेपलून नाही राहिले, उंगून नाही राहिले, आता कसं करशील? हा घे ना वय वय करत ना लग्नाले, घे आता दाबून. कोणीतल्या का तुला दारी घरी उभं करून नाही राहिलं, कामाले कोणी सांगून नाही राहिलं, काही नाही.
ए भान्या काऊन असा नाराज बसला रे बा कोपऱ्या कापऱ्या देऊन?
डॉक्टर नाखव Shivlal भाऊ तुम्ही. हा हा फालतू मा डॉक्टर गरम व्हायला आता. हा फालतू किरकिर ना आलं मामा ग.
अरे काय गड्या भान्या कसं रे? हा ये तू इकडे.
थोडीशी उतर बरं Shivlal, गरम व्हायला बरं तो आता.
आपल्याला तो गरमच पाहिजे होता ना, गरममध्येच तो चुकीचे काम करीन ना बा. अरे शांत दिमाग असता त्याचा तर केलंच नसतं त्यानं. काय ना तू आता कसा बजेट बसवतो मी तर टेन्शन न घेऊ तू माऊली.
नाही येत मी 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 नाही येत.
अबे हो भाण्याले का ऐकत निघाले का का माणूस आले का माणसासारखे माणसं बोलून राहिले का आणि तू येऊन नाही राहिला बा. एवढं मान लागतात का तुले? काय आले का भानू कसं रे?
बरं येतो. काय म्हणता आता? हा, सांगा काय म्हणता?
काऊन बा असा कोपऱ्या कापऱ्या देऊन बसून राहिला बा, असा नाराज का? हा मना बडबड करून राहिला बा, आम्ही तटून पाहून राहिलो तुले. म्हटलं बा भाण्याला काय झालं बा, विचारावं भाण्याले.
काय सांगू राजा Shivlal भाऊ तुम्हाला, माझं काम नाही न धंदा नाही राजा. हा मी पुरा रिकामचोट व्हायला, मा घरी अनाज नाही खायला. काय सांगू मी तुम्हाला? हा पुरा परेशान येतो मी, मामाले माहित आहे काय आहे तर.
काय बे एवढी पानसट गोष्ट येईल का एवढी? हे हेच का काय माणूस आज बेला का तू भाण्या? एवढ्या गोष्टी लढून राहिला का कोपऱ्या कापऱ्यात येऊन बसून राहिला बा, आम्हाला भेटायला पाहिजे तू ना.
अंचट गोष्ट आहे का, मा घरी अनाज नाही ना खायले, किराणा नाही काही नाही, पैसा यातला एक रुपया नाही राजा. हा आता म्हटलं इमलची पुडी तलप लागेला, पण खायला पैसे नाही, काय करा? अरे बापा तमाखूची तलप लागली होती तर बिडी सापडली मला, त्या बिडीतली काढली आणि घोटली म्या. काय परिस्थिती बेकार आहे, तमाखूची सोय नाही होती.
काय का माणूस आहेस तू, एवढा मोठा Shivlal भाऊ असल्यावर गावामध्ये का तुला लढ्याचं काम आहे का काही? हा आपल्याच येता तू एका पाच मिनिटात तुझ्या प्रॉब्लेम सॉल्व. तुला कामच पाहिजे ना, कामच पाहिजे, पैसाच पाहिजे ना. हा पैशात तू कसं खेळला पाहिजे ना, पैसे पैशात खेळला पाहिजे ना तू.
तर बापा मला कामच पाहिजे, सांगा ना कोणतं काम आहे तर.
ते काम काम काय करून राहिला रे तू, पैसे खेशीन खेशीन तू पैसे डायरेक्ट.
मग सांगा ना कोणतं काम आहे बापा, कोण्या पैशात घेऊ मी? हा कोण्या पैशात घेऊ? हा काम नाही सांगत, काम नाही सांगत तुम्ही काय आहे तर. तुम्ही राजा माझा टिंगला घेऊन राहिला Shivlal भाऊ माई.
Shivlal कधी कोणाही टिंगल नाही घेत भाण्या. हा Shivlal जो कसे एकशे बोळ वगैरे कामं असतात, तू अजून अनुभव नाही घेतला ना शिवलालचा.
प्लीज त्याला अजून आपला अनुभव नाही आला मित्र. चला मग उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्र माझ्यासाठी चॅनल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं.
किरण.